नमस्कार, मी अविनाश रहाणे, राहणार चंदनापुरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी Ardour Seeds मधू अकराचं स्वीटकॉर्नचं प्रोडक्ट बघितलं आणि प्रात्यक्षिक प्लॉट पण बघितलं आणि मला बघून खूप छान वाटलं. याच्या अगोदर पण आम्ही याचं प्रोडक्ट आम्ही घेतलं होतं, उत्पादन घेतलं होतं, छान उत्पन्न भेटलं. आत्ता आम्ही क कळस कृषी प्रदर्शनामध्ये याचं प्रात्यक्षिक बघितलं, प्लॉटिंग हां एकदम फळ आहे ते चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत वजनाला वेट गेन याचा आहे.
आणि स्वीट कॉर्नसारखं स्वीटनेस आहे त्यात.
याची उंची आठ ते दहा फूट लांबीला आहे. खूप रोगप्रतिकारशक्ती खूप याची चांगली आहे. फळ काढल्यानंतर मक्याचा उपयोग मोरघास किंवा आपल्या चारासाठी स्वीटनेस असल्यामुळं आपल्या जनावरं पण आपल्या आवडीने याचं खाऊ शकतात.
स्वीटनेस असल्यामुळे.
इथून पुढं मी मका करताना मी भरपूर व्हरायटी केल्या, पण इथून पुढं मका करताना मी ऑर्डर सीडचे मधू अकरा ही व्हरायटी शंभर टक्के करणार आणि हंड्रेड पर्सेंट प्राधान्य मी ऑर्डर सीडच्या मधू अकराला देणार. पुढं ज्या शेतकऱ्यांना मकाला प्राधान्य द्यायचं आहे त्यांनी इथून पुढं मधू अकराची ऑर्डर सीड्सला प्राधान्य द्यावं हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुधीर नालकर, देवगाव इथून आलो आहे. कळस येथे कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आलो आहे. तर हा इथे मी हा जो मधू अकराचा स्वीटकॉर्नचा प्लॉट बघितला, अतिशय चांगला आणि उत्कृष्ट वाटला. याची रोगप्रतिकारक शक्ती पण खूप चांगली आहे. एका कणसाचं वजन जवळपास चारशे पाचशे ग्रॅमपर्यंत दिसते. हाईट पण चांगली आहे, आठ नऊ फुटापर्यंत हाईट आहे. याचं उत्पन्न सात आठ टनापर्यंत निघालं असं वाटतं. व्हरायटीमध्ये कणीस काढल्यानंतर ताटाचा उपयोग आपण चाऱ्यासाठी पण करू शकतो. आता पुढच्या वेळेस मी मधू अकरा ही व्हरायटी वापरणार आहे. यांना स्वीटकॉर्नची लागवड करायची असेल त्यांनी मधू अकरा ही व्हरायटी वापरावी, कारण मी प्लॉट प्रत्यक्ष प्रदर्शनमध्ये बघितला, अतिशय चांगला प्लॉट आहे. व्हरायटी शेतकऱ्यांनी ही व्हरायटी करायला काही हरकत नाही. ही व्हरायटी लावून आपल्या उत्पन्नामध्ये भर घालूया. धन्यवाद.